चोरी प्रकरणी मोलकरणीस अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर येथील घरकामास असलेल्या ठिकाणी पावणे पाच लाख रुपये किमतीचे दहा तोळे सोन्याचे दागिने चोरी केल्याप्रकरणी सिद्धवा लिंगाप्पा गरगत, वय वर्ष चाळीस, राहणार सध्या नागाळा पार्क, मूळगाव बेडसूळ, तालुका सौंदती, जिल्हा बेळगाव हिला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून मुद्देमालासह शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की नागाळा पार्कातील हरिपूजावरम येथे आशिष अंबादास देशमुख हे आपल्या कुटुंबियांसमवेत राहत असून त्यांची घरातील सोन्याच्या दागिन्याची चोरी झाली होती. याची फिर्याद आशिष देशमुख यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला चोरीच्या दाखला दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास करून उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्याची माहिती घेत तपास करीत असताना आशिष देशमुख यांच्या घरात झालेली चोरी ही त्यांच्याकडील घरकामासाठी येत असलेल्या मोलकरणीने केल्याची माहिती मिळाली असता महिला पोलीस यांनी सदर महिलेस ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथम उडवाउडवी केली. तिला विश्वासात घेऊन चौकशी केली असता तिच्या हावभावावरून संशय आल्याने पोलिसांनी ती राहत असलेल्या घराची झडती घेतली असता तिच्याकडे एक जोड सोन्याच्या पाटल्या, चार नग सोन्याचे बिलवर आणि सोन्याचे टॉप्स मिळाल्याने याबाबत चौकशी केली असता काम करीत असलेल्या आशिष देशमुख यांच्या घरी चोरी केल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी पावणे पाच लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करून त्या महिलेस मुद्देमालासह पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.